चंदगडच्या राजकारणात उलटा जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष आप्पी पाटील नेसरीचे सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर यांनी हाती घेतले कमळ नामदार दादा पाटील यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात झाला पक्षप्रवेश जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष अप्पी पाटील आणि नेसरीच्या लोकनियुक्त सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर यांनी आज भाजपाचं कमळ हाती घेतलं आप्पी पाटील यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव श्रीशैल पाटील यांनी देखील भाजपचा स्कार्फ गळ्यात घेतला राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आमदार दादा पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे आमदार शिवाजीराव पाटील आमदार अमल महाडिक आदी उपस्थित होते यावेळी बोलताना आप्पी पाटील यांनी सर्वच राष्ट्रीय पक्षात गेलो पण जाताना विना अट गेल्याचं सांगितलं आज मी पहिल्यांदा गेले पंचवीस तीस वर्षे समाजकारण राजकारण करत असताना विधायक दृष्टी घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे त्याची नोंद घेऊन आदरणीय दादानी पहिलांना सांगितले आहे की आमची ओळख जी ओळख माझी त्यांनी सांगितली आहे त्या ओळखीच्या अनुषंगाने आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या विरोधात तरी मी दोन वेळा विधानसभा निवडले असले तरी विकासाचा दृष्टिकोन घेऊन सक्षम असा चंदगड विधानसभेचा विकास करण्याचा दृष्टिकोन देवाळ्यासमोर ठेवून शिवाजीराव पाटील साहेब आज काम करत आहेत आणि त्यांनी मला विनंती केली की ह्या निवडणुकीमध्ये किंवा भविष्यात आपण सगळे एकत्र राहून चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास सार्वजनिक सामाजिक विधायक दृष्टिकोन ठेवून काम नाही कार्यकर्त्यांची इच्छा हीच ठेवून आम्ही एकत्र होऊन काम करूया ही त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी दिलेल्या विनंतीनुसार अदर्नीय महाराष्ट्राचे राज्याचे फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी मला काल भेट घालून दिली आदरणीय दादानी मला सांगितले की तुम्ही उद्या सकाळी केला या पहिल्यांदा मी आमच्या सर्व चंद्रगड विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आदरणीय दादा पाटील साहेब आणि शिवाजीराव पाटील साहेब आणि सम सर्व भाजी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांचं आम्हाला या भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश दिल्याबद्दल आमच्या सर्व चंद्रगड विधानसभा मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून मनापासून मी आभार म्हणतो आता प्रवेश करत असताना मी गेली अनेक वर्षे साहेब सर्व महत्वाच्या राष्ट्रीय पक्षातून मी काम केलेला कार्यकर्ता आहे प्रवेश झाले निवडणूक झाल्या पण आतापर्यंत मी कुठल्याही नेत्यांच्या कड समोरची अट घालून मी कुठेही साहेब प्रवेश केलेला नाही आणि करणार पण नाही मी फक्त जो पक्ष आज आपल्या देशामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब यांची जी अकरा दे या सर्वांगीण विकास चालू आहे त्या विकासामध्ये आमचा थोडासा वाटा असावा आणि आमच्या मतदारसंघामध्ये आदरणीय साहेब आणि दादांच्या मार्फत जास्तीत जास्त विकास करून घ्यावा हा दृष्टिकोन दळासमोर ठेवूनच मी हा निर्णय घेतला तर या प्रवेशानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना नामदार चंद्रकांत दादा म्हणाले या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अप्पी पाटील सारखी एक दहा नाव अशी आहेत की ज्या नावांच्या भोवती जिल्ह्याचं राजकारण त्या त्या भागात राजकारण करत असत अप्पी पाटीलचं ही त्या आठदा नावांमधलं नाव आहे ते कोणाच्या बरोबर आहे यावर त्या भागातलं राजकारण करत त्याच्यामुळे चंदगड विधानसभा चंद्रगड विधानसभेचा असणारा गडेजन तालुक्याचा भाग ज्या दीक्षित चोपन्न गावायचा या सगळ्यामध्ये व्यवसायाने मधून आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप चांगलं फॉलोईंग खूप चांगली संख्या पंचायत समितीचं राजकारण असू दे जिल्हा परिषद राजकारण असू दे किंवा गडहिंगच्या नगरपालिकेचं राजकारण असू दे अप्पी पाटील बरोबर आहेत अशांची एकदम ताकद वाढवली त्यांनी सरपंच महोदयाने बरोबर आणला आहे त्याही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करताय पाटील चिरंजीव या भारतीय स्वागत करतो आणि अतिशय मुलाच्या दृष्टीने योग्य निर्णय घेतला तर पुढचं काही काही वर्ष म्हणजे एक दोन एक पन्नास वर्ष शंभर वर्ष नेतृत्व बदलतरी गेलं नेतृत्व बदललं गेलं मनाने बदलत हा म्हणजे अटलजी होते अटलजी गेले त्याला अनेक वेळा वाटले काय म्हणजे वाजपी गेली मोदीजीने अतिशय समर्थपणे पक्ष चालवला असं सातत्याने कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे भवितव्य हे भारतीय जनता पार्टीला समजा शिवसेना पक्ष कोणाचा तो बाळासाहेबांचा स्वर्गीय बाळासाहेबांच्या उद्धवजींचा मनसे कोणाची राजसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची शरद पवारची काँग्रेस कोणाचा गांधींचा म्हणजे इंदिरा गांधी राहुल गांधी राजीव गांधी सॉरी राजीव गांधी राहुल गांधी सोनिया गांधी त्यांचा पक्ष भारतात म्हणायची पार्टी लालू यादवची लालू याद एकमेव भारतीय जनता पार्टी पक्ष असा आहे ती कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ती विचारावर आधारित आहे चिन्हावर आधारित त्यामुळे अफी पटलाने बरोबर निर्णय केला की आपण अजून काही दिवस राजकारणात आहोत या प्रवाही प्रभावी राजकारणामध्ये आपण पक्षावर राहिलं पाहिजे पण मुलाचं भवितव्य त्यांनी पाहिजे किती वर्ष म्हणजे चाळीस वर्ष त्याच्या हाताची राजकारणाची आहे योग्य मी भारतीय जनता पार्टीच्या नात्या मला असेल सगळ्यात सांगेल की नव्याने आलेले त्यांचं त्यांचं कल्चर घेऊन येत येऊन त्यांच्या त्यांच्या सवयी घेऊन येत असत त्यांचे त्यांचे हट्ट घेऊनच ते लक्षात घेऊन आपण जर वागलो तर आपल्यामध्ये ते सगळेजण मिक्स व्हायला वेळ लागत नाही हे आमच्या पाठीत असं नाही चक्र बाहेर काढायचा रागतबाजा म्हणून सांगितलं लगेच मला आता चकला जात नाही असं सगळेजण काम करू नगरपालिका महानगरपालिका रांगेरी निवडणुका लागलेल्या जो जो पक्षामध्ये प्रवेश करेल फार मोठी काळी पार्श्वभूमी नाही आहे ना असं बघू आपल्याला सगळ्यांना प्रवेश दिला पाहिजे ह्या सगळ्या प्रवेश करणाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जगातल्या सगळ्या सगळ्यात मोठ्या पार्टीचे म्हणजे जगातला आपण भारत सध्या क्रमांक एक पॉप्युलेशन मध्ये व चायना आहे पण डायरेक्ट अमेरिका येईल बावीस कोटी तर बावीस कोटी अमेरिकेचं पॉप्युलेशन आणि आपली मेंबरशिप अठरा कोटी आपल्याला मत पडतात अठ्ठावीस कोटी अमेरिकेच्या पॉप्युलेशनपेक्षा आपण मत असतात ते आपण कुठे जातो अमेरिकेनंतर कुठलाच देश असा नाही आहे जे सहा कोटी दहा कोटी वालावर आहे साठ देश असेल की त्यांचं पॉप्युलेशन एक कोटी मेंबरशिप आपली अठरा कोटी असं मोठा पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सब्सक्राइब करा